नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच असाल गौराई देवीच्या आगमनाचा. तर आज आहे गौराई देवी पूजन. तर मित्रांनो, आमच्या कुटुंबासाठी आजचा दिवस खास असणार आहे, कारण आमच्या ऋत्वीचा आहे कुवारी वौसा, तोही तेरा सिपल्यांचा. तर मित्रांनो, आमचे जेवढे नातेवाईक मंडळी आहेत त्यांच्या घरी आज आम्ही जाणार आणि ऋत्वीचा वौसा तिकडे देणार. तर ही पारंपरिक पद्धत तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मग आजच्या व्हिडिओला आपण करूया सुरुवात. आता ही ऋत्वीच्या वंशाची तयारी चाललेली आहे इकडे. तर इकडे आजी आहे आणि तिकडे आई आहे. तर कुवार वौसा सिपलीचा केला जातो ना, आणि मग लग्न झाल्याच्या नंतर सुपाचा असतो ना. तर ऋत्वीच्या वंशासाठी एकूण शिंपल्या किती आहे? तेरा ना. तर हे बघा सगळं इकडे सामान आहे, पानं, नारळ, फुलं, हे बघा इकडे फळं आहेत. तर आजी आणि आई सगळी तयारी आता करते, म्हणजे सुपं भरतायत. तर बघूया, चला इकडे बघूया आई आता सिंपली कशी भरते ती. हा बघा वळेसुद्धा केलेले आहेत, पाच पोल्यांवरती पाच असे खणपान ना,
फळं.
पाच वळे. हे घे मोसंबी घे, आणि पेरू घेतला. हां, तर ही आई बतास आहेत ना.
हम्म, पुष्कळ झाला.
तर मंडळी हे बघू शकता इकडे अशा प्रकारे हा शिंपलीचा वौसा भरून झालेला आहे ऋत्वीचा. तर आता सगळे असे हे तेरा शिंपले आहेत त्या भरून घेईल आई आणि आजी. आताच थोड्या वेळापूर्वी आपण गौरादेवीची पूजा करून घेतलेली आहे. तर इकडे बघू शकता ही सुपं भरलेली आहेत ती. हा एक गौराई देवीचा सूप आहे, खाली आहे तो आईचा आहे, हा शमिकाचा आणि हा सिंपलीचा आहे तो रवीनाचा. हे सुद्धा अगोदर भरून झालेले आहेत सुपं. ते सगळ्या महिला आलेल्या आहेत वौसा करण्यासाठी. आता थोड्याच वेळामध्ये गौराई देवीचं पूजन चालू होईल. हे घे. आणि नंतर बाकीचा शूट रवीना करणार आहे.
आणली माती समुद्रा तडची आणली माती.
समुद्राकडची आणली माती, समुद्राकडची आणली
तू माझ्या बरोबर चाल.
बोल म्हणजे दम लागतो ना.
माती.
ती मल्ली पाच बोटी, ती मल्ली पाच बोटी.
ती मल्ली पाच बोटी, ती मल्ली पाच बोटी.
बरोबर बाहेर बोलाय.
तिच्या वल्ल्या दुपारती, तिच्या वल्ल्या दुपारती.
तिच्या वल्ल्या दुपारती, तिच्या वल्ल्या दुपारती.
धूप जल दुपारती, कापूस जल दिव्या ज्योती.
धूप जल दुपारती, कापूर जल दिव्या ज्योती.
उठा सयानो नवन कराया,
उठा सयानु नवन कराया, उठा सयानु नवन कराया.
नवन करती वालवो, पाय सोन्याचं वालवो.
नवान करती बालवो, पाय सोन्याचं वालवो.
उगा उगावर चौथीच्या चांदा, उगा उगावर चौथीच्या चांदा.
उगा उगावर चौथीच्या चांदा, उगा उगावर चौथीच्या चांदा.
नाही उगवत जावैल्या दांडा, नाही उगवत जावैल्या दांडा.
नाही उगवत जावैल्या दांडा, नाही उगवत जावैल्या दांडा.
माझ्या दाराशी तिलाची काडी, माझ्या दाराशी तिलाची काडी.
माझ्या दाराशी तिलाची काळी, माझ्या दाराशी तिलाची काळी.
तिला डमली डवली पाडी, तिला डमली डवली पाडी.
तिला डमली डवली पाडी, तिला डमली डवली पाडी.
डवले पाडे झुज ग, तुला मोत्याची पुंज ग.
डवले पाडे झूज गो, तुला मोत्याची पूज गो.
डवले पाडे झुज ग, तुला मोत्याची पुंज ग.
डवले पाडे झूज गो, तुला मोत्याची पूज गो.
ती सकाळ पहिला अशी अशी हातवर आली.
ती सकरूबाई ना त्या टायमाला ती दरवाज्यात येऊन बसली.
हा.
दरवाजा
ती फुलपाखरू.
तर इथे फुलपाखरू येऊन गौरीच्या साईडला बसलेला आहे. हे दरवर्षी गवर आल्यावरती येतो नाही घरात.
खाली ठेवा.
माझं पण नाही आलं.
हो आता ठेवू का तांदूळ?
नको ने तिकडे.
आलं आता आहे बघ.
पडला पडला.
पडला पडला.
खायचा पान
खायचा पण नाही.
पहिला गौरीचा सूप आहे, तो आई ववसून घेत आहे.
दिव्यातलं तेल
साईडला हो रोही. तर आता ऋत्वीचा आमच्या पहिला ववसा आहे, तर तो ववसला जातोय.
तांदूळ टाक बायो. तांदूळ टाक गौरीवर, हातात तांदूळ हात ना.
ते हातानेच पड. तर कुवारी मुली शिपली घेऊन सर्व गौरी पूजनासाठी लाईन मध्ये उभे राहिल्यात. आता एक एक करून त्या पूजून घेतील.
कुठं ठेवू?
टेकव. इथं एक वाण ठेवला जातो, पोली, पान आणि फूल गौरीजवळ, आणि एक वाण बाहेर ठेवला जातो. एक वाण घे आणि बाहेर ठेव.
गेली असती बोलव.
याची पिशी लाव सगळ्याची. हा बोल, हा बोल.
हा द्या भेटा, गल्या गल्या मिळा. हम्म, दे मम्मीला दे.
एक बाहेर आमचा काढा.
हम्म. हा. हा. त्यांचं सूप ववसून घेत आहेत. हा. भेटा.
एकच सगळ्यांना ते.
हा मग एकच आता काही पाच वाजता
भेट फक्त.
हा भेट.
बाई धर.
हम्म.
हे बाई सुपा घेऊन पाड ह्यांचे.
हा गाडी खाली सुपारी.
इकडे आता आम्ही वौसा घेऊन चाललेलो आहोत ऋत्वीचा. पाऊस आहे गावी, रेनकोट घेतो आपण. आणि सगळ्या ह्या शिपल्या ह्या पिशवीमध्ये टाकलेल्या आहेत आणि ह्या पिशवीमध्ये घेतलेल्या आहेत. शेमगा किती घेतले शिपल्या कशा काय?
पाच याच्यात आहेत आणि याच्यात चार आहेत.
पाच आणि चार नऊ, म्हणजे नऊ शिपल्या आपण नऊ गावामध्ये आपल्याला पोचवायच्या आहेत.
नऊ. हा.
तर ऋत्वीसुद्धा आपल्यासोबत असणार आहे, कारण तिचा वौसा आहे, ती स्वतः पाहिजे. तर आमच्या आता जेवढे नातेवाईक आहेत त्या गावामध्ये आम्ही जाणार आणि ह्या शिंपल्या द्यायच्या आहेत. निघूया मग? हां, हे ऋत्वीच्या डोक्यावर चढवला पाहिजे होता.
हा, हिच्या डोक्यावर स्लीपर नको.
तर चला आता आम्ही निघालो घरामधून. कुठून जाऊया? इथून समोर. संध्याकाळ होते की काळोख होते काय माहिती आता एवढ्या गावामध्ये जायला आम्हाला. नवीन नवरदेव इकडे आहे आणि मावशी इकडे आहे. ऋत्वीला पा आता आम्ही पण निघालो आणि यांचा पण नवीन पावसा आहे लग्नानंतरचा, नवरा पळाला पुढे.
तुम्ही कुणीकडे चालले?
<laughs> मग आता आता चा जाताय की निघताय की?
हो आता निघताय.
ओके मामा काय बोलताय? आज आम्ही जाणार आहोत आपल्या गाडीवरती, ॲक्टिवावरतीच. तर ही इकडे आपली आहे खलाटी. खलाटीमध्ये आपली पूर्ण भात शेती केलेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे. मी आता आलोय पहिल्यांदा कुडूक गावामध्ये. तर शमिकाची आहे आत्या, तर पहिल्यांदा आत्याकडे द्यायचं आहे सूप. दादा काय बेबीचा ओसा आहे वाटतं?
हो, असा केला. हा.
हां, आमचा बेबीचा केला आहे.
हा. हा, बरं आला.
हां, चला मग येतोय. हां, आलेलो आहोत पहिल्यांदा कुडूक गावामध्ये शमिकाच्या आत्याकडे. मामी काय बोलताय, बऱ्यात ना? हो
टीव्हीचा ओसा केला.
हो, यावर्षी केला मग.
हे पाणी घे. ते गड्याला आणायची ना.
आता कुठं तिघा जण आहोत आता एका गाडीवरती.
नाही जागा कुठं आहे.
मी काल गेली ना जावयाला.
चला पाणी पिऊया.
आहेत ना बरे बाबा.
चला ऋत्वी बसलाय चहा प्यायला. चहा आणि बिस्किट आले आल्या घरातून कडकडीत चहा भेटलेला आहे. तर मंडळी आपण ऋत्वीच्या पहिल्याच वंशाची सुपली मामीना देत आहोत. आईच्या पायापड दे. आणि तर मंडळी हा पाच पानाचा विडा असतो आणि ह्याला आपण वाण बोलतो. तर हा वाणसुद्धा दिला जातो. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत आमच्या सुधीर दादाच्या घरी. तर त्याच्या घरीसुद्धा गणपती असतो. तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि खूप छान असे मूर्ती आहे ह्या वर्षाची.
देवीचा ओवसा ना.
हो, हिचा व्यवसाय करतो यावर्षीचा.
नाही काय जमत.
दे पाया पड. यावर्षी करून टाकलं बोला टाईम आहे तर, नंतर मग राहिला तर मग राहतो.
हा हा तेच मी आपलं झाला.
हा दे काकांच्या पाया पड.
हो हो. आज नाही ये ना, म्हणून मग म्हटलं जाऊ दे. हा.
गावचं वातावरण तुम्ही बघू शकता, आज पाऊस येऊन जाऊन आहे. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत माझ्या बहिणीकडे गोटे गावामध्ये. काय बोलता भाऊजी? हम्म, एका ह्याच्यात चालेल.
हो.
आत पाणी आणि चहा पिऊन पोट भरणार आहे पूर्ण. काय बोलतो अर्णव,
हो ना.
येतोस ना आता आमच्या बरोबरच? काय रे,
नाही त्याला गाव फिरवीत.
येतोस ना?
तिकडं गाव तिकडं.
नक्की मनापासून हो बोलतोस की?
इकडं बघ.
मंडळी बहिणीकडे आलो गोटे गावामध्ये आणि बहिणीने दुपारचं जेवण केलेलं आहे. आज स्पेशल आहे चिकन वड्यांचा बेत. वडे आहेत इकडे, सुक्का चिकन आणि रस्सा बनवलेला आहे.
हो नको जास्त.
दुपारचं जेवणच आत्याकडे ना.
हो.
चला चिकन वडे खाऊन घेऊया.
अरे जास्त नाही खाणार.
हम्म, खाऊन आले तरी पण थोडं.
खाऊन आले ती. थांब थांब थांब. थांब, आत्याला वाण दे.
सगळी भेटत
मामाला वाण दे.
ते आहे ते बघतात
कोण ते असं.
तर मंडळी याला वाण बोललं जातं, हे सुद्धा दिलं जातं. तर आता ऋत्वी देते तिच्या दीदीला, पाया पड दीदीच्या. <laughs> हा आज मान असतो.
आजचा मान आहे.
हो, आजचा मान. चला मग भाऊजी, चला आई, चला येतो.
रीता.
हम्म. टाटा.
पाय खाली टाक.
हम्म, हम्म, हम्म. तर आता आपण पोचलेलो आहोत बोरकत फाट्यावरती. हा आमचा इकडे आहे, ह्या साईडला सड्या, हा पूर्ण सपाटी भाग आहे. वौसवाली बघा आमच्या डोक्यावरती घेतला नाही सिंपल्या.
मामाकडे आलो.
तर आता आम्ही आलेलो आहोत जावळे गावामध्ये सासरवाडीला. रस्त्याच्या बाजूलाच आपली सासरवाडी आहे. इथे विहीर आहे. आता या विहिरीमध्ये पाणी असेल ना जास्त?
हम्म. पाणी भरतो. उभा.
बंद.
या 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 या.
मामा चल तिकडूनच चल.
हा ते या या या. इकडे बाई, इकडे बाई, इकडे ये.
असाच ठेवला हे करून.
या.
का बोलतोय तब्येत पाणी?
झाल्या मध्ये मध्ये. अरे बेटा, माझी पोरीच्या बाजूला वसा दिलास, जमलीच माझी पोरगी असेल.
<laughs> वावसा तिचा आहे ना.
हय काय, हय काय,
आता हलका झाला म्हणून घेतला नाही.
हय काय काय भाई.
हो. तर आता आम्ही जावळे गावामध्ये आलेलो आहोत. आता ऋत्वी आईला देते सिपळी पाया पडायच्या. ताईंचा पण असेल ना यावर्षी हो सर?
हो, त्यांचा पण आहे.
हम्म. तर मंडळी आता ऋत्वी बाबांना देते सिपली. तर आता आम्ही आलोय जावळे गावामध्ये पोचलोय. संध्याकाळचे वाजलेले ते बघा.
साडेवाडी.
हम्म, सव्वा चार झालेले आहेत. पाया पडा आजीच्या.
चहा कोणाला आला?
हो, काढलात की नाही आजीचा फोटो?
आला आला बघा.
हा बघा कसा आलाय फोटो बघा.
खुश झाली, खुश झाली. ब बरा आलाय ना?
आता फोटोमध्ये पण दिसाल आणि ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये पण दिसाल.
आम- आमच्या आमच्या छोट्या बंधूला या चहा घेऊन आले तुम्हाला.
दिसतंय ना? चला चहा घेऊया. आणि ऋत्वी इकडे मामाला देते वाण.
राहू राहू राहू, पाय नको पड, पाय नको पड.
नाही नाही नाही, पाया पडायला लागतो भाऊजी.
नाही नाही.
Bye Bye baby,
Bye baby.
हां
बाय बाय.
हो हो ना
त्या सूप भेटला ना?
हां. तर आता आम्ही इथून निघणार आहोत रानवली गावामध्ये जायला आणि आमचा लास्ट गाव असणार आहे, त्याच्यानंतर मग आपण घरी जाणार आहोत. तर मंडळी आता आम्ही पोहोचलेलो आहोत रानवली गावामध्ये. आपण दिवसा उजेडात आलो ना, म्हणजे जास्त अजून काळोख नाही. इथून पण लवकर जाण्याचा प्रयत्न करू आम्ही. आता आम्ही आलेलो आहोत रानवलीमध्ये साडूंच्या घरी.
नमस्कार.
आमचे मोठे साडू तुम्हाला माहितीच असेल, बघितलं असेल, हापूस आंब्यांची झाडं लावायला आले होते. झाडं मस्त झाले आता मोठी. आता ताई इकडे, ताई
बोला.
चला आपण आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
साडे शंभर.
बऱ्याच वर्षांनी म्हणजे गणपतीच्या टायमाला एकत्र भेटल्या ना दोघीजणी.
वा, बरेच वर्ष
आता काय असं कधी गणपतीला येणं होत नाही, आमच्या पण घरी गवर येते ना.
हम्म.
मी लास्ट शिपळे देतोय वंशाची, ऋत्वीची मावशीला ना. तर पाया पड आता, चला. लास्ट आत्याकडे राहिली, लास्ट मावशीकडे ना. दमली दमली
नको आता वाकू, पोर दमले म्हणजे.
दमली, पाया पडून पडून दमली.
मामाच बोलत पण नाही, वाकू नको.
नाही, मला पहिल्यांदा पडले ना.
चला निघालो आम्ही आता इथून.
लांबच आहे रस्ता तो.
चला साडू, चला ताई, चला.
हम्म, चला.
इथे जरा एक फोटो तरी पडा.
तब्येती तब्येतीची काळजी घ्या.
ती साडी सोडली चांगली बरी.
<laughs> नाही आम्ही जावळ्यात काढले. तर मंडळी आता आम्ही फायनली घरी पोचलेलो आहोत. ऋत्वीचा वौसा झालेला आहे. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा.
भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
बाय.